येशूने त्या स्त्रीला दगडमार लोकांनी तिला करू नये म्हणून तिला वाचवलं. त्याचा तिसरा जो मुद्दा आहे ना, पापी माणसाला इतरांना दोष देण्याचा अधिकार देवाने दिलेला नाहीये. हेच तर आपण आता शिकलो. मनुष्य पापी आहे. बघा, मागील दिवसात तुम्हाला मी सांगितलं की सर्वांनी पाप केलं आणि सर्वजण देवाच्या गौरवाला काय झालं माहिती का? अंतरले. एका माणसाच्या द्वारे संपूर्ण मानवजातीमध्ये पाप आलं आणि त्या पापामुळे मृत्यू आलं. त्या पापामुळे देवाचं जे काही वैभव आहे ना, त्यापासून माणूस माणूस फार लांब गेला. लक्ष द्या, माणसाला इतरांना दोष देण्याचा अधिकार देवाने दिलेला नाहीये, कारण सर्वांनीच पाप केलेले आहे. तिथं पास्टर प्रल्हाद पण आले सर्वात अगोदर. पास्टर प्रल्हाद पण आले, कारण त्यांनी पण पाप केले. त्यांना तो अधिकार देवाने दिलेला नाहीये तुमचा न्याय करण्याचा, तुम्हाला दोष देण्याचा, तुम्हाला तुम्हाला काय म्हणता खोटं साबित करण्याचा, न तो तुम्हाला दिलेला आहे. देवाने आपल्याला कुणाचाही न्याय करण्याचा, देवाने आपल्याला कुणालाही दोष देण्याचा अधिकार जो आहे तो दिलेला नाहीये. का? कारण देवाच्या दृष्टीमध्ये सर्वांनीच पाप केलेलं आहे. सर्वांनी पाप केलं. बघा, मत्तयचं पुस्तक सातवा अध्याय आणि वचन तीन आपण काढू. मत्तयचं पुस्तक सातवा अध्याय आणि वचन तीन.
तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ का पाहतोय?
Very good. काय म्हणते या ठिकाणी? देवाचं वचन स्पष्टपणे सांगत आहे की तू आपल्या डोळ्यातले जे काही जे काही मुसळ आहे ते तू लक्षात का नाही आणत, आणि तुझ्या भावाच्या डोळ्यामधलं जे काही जे काही मुसळ आहे, कुसळ आहे, ते तू का बघतो? हे कुसळ मुसळ म्हणजे काय माहिती तुम्हाला? स्वतःच्या चुका बघत नाही, दुसऱ्यांच्या चुका बघतो. स्वतःचं पाप बघत नाही, दुसऱ्यांचं पाप बघतो. मला सांगा चर्च, आजच्या संध्याकाळच्या वेळेला प्रामाणिकपणे देवाचं वचन आपण ऐकत असताना हा स्वभाव आपल्यामध्ये आहे किंवा नाही? मी सर्वात प्रथम मला ठेवतो, मी हे म्हणतो की हो, हा स्वभाव माझ्या जीवनामध्ये आहे.
हो आहे असं.
लक्षात घ्या. देवाचं वचन अतिशय स्पष्टपणे सांगत आहे की पापी माणसाला इतरांना दोष देण्याचा जो काही अधिकार आहे ना, तो दिलेला नाही. आपल्याला हा अधिकार नाही दिलेला देवाने की आपण इतरांचे दोष बघावे, इतरांचे दोष काढावे, इतरांबद्दल इतरांनी ज्या चुका केल्या त्या इतरांना आपण सांगावे. देवाने हा अधिकार आपल्याला दिलेला नाहीये.
आणि हीच गोष्ट प्रभू येशू ख्रिस्ताने त्या शास्त्री, परुशी आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व जे काही लोक आहे ना त्यांना समजून सांगितलं. त्या ठिकाणी एकाही व्यक्तीने येशू सोबत जे आहे ना आर्ग्युमेंट केलं नाही. सर्वांनी दगड टाकले आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर निघून गेले. हा, जितक्या लवकर होईल. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, काही देवाचे देवाच्या वचनाचं अध्ययन करणारे जे काही शास्त्र पंडित आहेत ते असं म्हणतात की त्या जागेवर आलेले जितके पण लोक आहेत ना त्या सर्वांचं पाप येशू जमिनीवरती लिहित होता. काही जण असं म्हणतात, पण त्यामध्ये किती सत्यता ते माहिती नाही. पण काही जण काही काही पवित्र शास्त्राचे जे काही स्कॉलर्स आहेत ते असं म्हणतात. आता विचार करा, जो अंतकरण पारखतो, दावीद राजा म्हणतो तुझ्या उपस्थितीमधून मी कुठं जाऊ, मी कुठेही गेलो तरी तिथं तू आहे, आणि मी कुठेही गेलो त्या ठिकाणी मी काय करत आहे ते पण तुला माहिती आहे. म्हणजे विचार करा, त्या ठिकाणी ते जे लोक होते ना त्या लोकांना ही गोष्ट अतिशय चांगल्या प्रकारे कळून गेली होती की आपण पण तितकंच दोषी आहोत जितकं ही व्यभिचार करणारी स्त्री दोषी आहे. आपण पण तितकंच दगड खाण्याच्या योग्यतेचं आहोत जितकी ही व्यभिचार करणारी स्त्री. समजतंय का मला तुम्हाला काय शिकवायचं आहे? अनेक वेळा आपण दुसऱ्यांना काय करतो माहिती का, दोष देतो. अनेक वेळा आपण आपण दुसऱ्यांकडे असं बोट करतो, पण आपल्या जीवनाविषयी काय, आपण कधी जीवनामध्ये पाप केलं नाही का? आपण कधी आपल्या जीवनामध्ये चुकलो नाही का? आपण कधी आपल्या जीवनामध्ये देवाला न आवडणाऱ्या गोष्टी केल्या नाही का? बऱ्याच केलेल्या आहे, करत आहोत देखील. मग कोणत्या कोणत्या अधिकाराने आपण दुसऱ्यांना दोष देतो? कोणत्या अधिकाराने आपण दुसऱ्यांना नावं ठेवतो? कोणत्या अधिकाराने आपण दुसऱ्यांकडे अशा प्रकारे बोट करतो? कोणत्या अधिकाराने? काय तो अधिकार आपल्याला देवाने दिला आहे? देवाच्या दृष्टीने ते सर्वजण पापी आहे, सर्वांनी पाप केलेलं आहे. हे जे मारण्यासाठी आले होते त्यांना असं वाटलं की बापरे, आम्ही मोशेच्या नियमशास्त्राचं कडेकोटपणे पालन करतो, आम्ही धार्मिक जीवन जगतो, आम्ही देवाच्या जीवनाचं पाठांतर करतो, आम्ही न चुकता उपवास करतो, दान देतो, दशम देतो, वाईट वागत नाही, काही नाही. त्यांना असं वाटलं की आम्ही फार पवित्र आहे. पण त्यांची पवित्रता ज्यावेळेस ते येशू समोर आले ना त्यावेळेस ती एकदम फुस होऊन गेली त्यांची पवित्रता. लक्ष द्या, अनेक वेळा आपण आपल्या स्वतःला आहे ना इतरांपेक्षा फार ग्रेट समजतो, फार ग्रेट समजतो इतरांपेक्षा.
मी आज काही कामानिमित्त बँकेत गेलो होतो आणि बँकेच्या लाईनीमध्ये आतमध्ये ज्यावेळेस मी उभो होतो त्यावेळेला एक दारू पिलेला माणूस त्या ठिकाणी आला आणि खूप वास येत होता, म्हणून सर्व लोक नाकाला कपडा बांधून एक साईडला निघून गेले. त्या माणसाला मी जवळ घेतलं, त्याला मी असं जवळ घेतलं, नाकाला कपडा बिपडा नाही लावला. लक्ष द्या, देव ज्या वेळेला आपल्याला कळतो ना त्यावेळेला आपल्या जीवनातून देवाचा स्वभाव हा लोकांच्या जीवनामध्ये ट्रान्सफर होणं फार गरजेचं आहे. माझा नंबर त्या ठिकाणी जवळपास अकरावा बारावा नंबर माझा ठिकाणी होता, पण त्या एका कृतीमुळं त्या एका कृतीमुळं त्या बँकेतल्या त्या साहेबांनी मला पुढे बोलवलं. मला म्हटलं, सर तुमचं काम काय? मी त्यांना माझं काम सांगितलं. ते म्हणे द्या मी करून देतो. म्हटलं नाही, मी मागे लाईनीमध्ये उभं. नाही नाही सर द्या. चर्च, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कुणाकडे असं बूट करू नका. मग तो आपला पती असू शकतो, मग ते आपली पत्नी असू शकते, मग ते आपले मुलं असू शकता, मग ते आपले नातेवाईक असू शकता, मग ते आपले ओळखीचे लोक असू शकता, मग ते आपल्या एरियातले लोक असू शकता, मग त्यांनी ज्यांनी आपलं वाईट केलेलं असते, कोणी असू द्या, क्षमा करणारं हृदय ठेवा. आणि नसेल तर देवाकडे मागा. कोणी तुमच्याबरोबर काय वाईट केलेलं आहे ते ते तेच ते तेच ते बोलत जाऊ नका, इतरांना सांगू पण नका. अशाने अशाने आपले संबंध देवाबरोबर वाईट होताच होता, पण ज्यांना आपण ज्यांच्याबद्दल आपण इतरांजवळ बोललो असतो ना ते ते पण त्यांच्यासोबत पण वाईट संबंध होता आपले. आणि म्हणून लक्ष द्या, देवाचं वचन स्पष्टपणे सांगतं, त्या स्त्रीवर आरोप करणारे जे लोक होते ना ते स्वतःही पापी होते, त्यामुळं त्यांनी तिला दोष लावण्याआधी स्वतःच्या जीवनाकडे काय केलं म्हणजे त्यांनी बघितलं. आपण पण इथून पुढं एखाद्या व्यक्तीला दोष देण्याऐवजी आपल्या स्वतःच्या जीवनाकडे बघणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. का माहिती का? कारण दुसऱ्यांच्या चुका आपल्याला आपल्या स्वतःला आप-, दुसऱ्यांच्या चुका आपल्याला आपल्या स्वतःच्या मध्ये बघण्याकरता मदत करत असतात. हो, काही दिवसापूर्वी एक व्यक्ती मला म्हणाला की तुला जर एखादा व्यक्ती पाप करताना जर दिसला आहे तर मग तू ते मला का नाही येऊन सांगितलं?
आणि त्या व्यक्तीला मी उत्तर दिलं की पास्टर प्रल्हाद हे त्या व्यक्ती करता आज पण उपवास करते, आज पण प्रार्थना करते, आज पण स्ट्रगल करते की त्या व्यक्तीने त्या पापातून बाहेर निघावं म्हणून. त्या व्यक्तीने मला फिरवाफिरवीचे उत्तर दिले, पण मी त्या ठिकाणी देवाच्या आत्म्याच्या साहाय्याने त्यांना उत्तर दिलं. परत त्यांनी मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला त्या व्यक्तीने. त्यांना म्हटलं ठीक आहे, तुमची जर इच्छा आहे तर मी बोलल, पण ही कोणाची निंदा म्हणून नाही, कोणाची कोणाची कोणाचं पाप उघड करण्यासाठी म्हणून नाही, तर एक जस्ट इन्फॉर्मेशन म्हणून आणि त्या व्यक्तीसाठी देवाकडे तुम्ही प्रार्थना करा म्हणून मी तुम्हाला सांगतो. लक्ष द्या, एखादा व्यक्ती जर तुम्ही जर पापात असेल बघत असेल ना, त्यासाठी प्रार्थना करा आणि अशा लोकांसोबत त्या व्यक्तीबद्दल शेअर करा की जे पण त्यासाठी प्रार्थना करतील, अन्यथा त्याच्याबद्दल कुठं बोलू नका, सांगू नका. येशूने ती परमिशन आपल्याला दिलेली नाही. चौथा जो मुद्दा आहे तो आहे का येशूने त्या